नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 28 ऑक्टोबरला 3 महत्त्वपूर्ण शासन निर्गमित करण्यात आलेले आहे. चला तर बातमी सविस्तर पाहूया, पण त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत विशेष शिक्षक यांचे थकीत वेतन अदा करणे कामी 1,46,22,381 रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. जनगणना 2027च्या पूर्वचाचणीकरिता प्रधान जनगणना अधिकारी, चार्ज अधिकारी, अन्य अधिकारी, प्रगणक, पर्यवेक्षक व जनगणना लिपिक म्हणून नियुक्ती करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे जलसंपदा विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना ठेव संलग्न विमा योजनेअंतर्गत अनुदेय असलेली रक्कम अदा करण्यास अखेर शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे.